रमजानच्या काळात मुस्लिमांसाठी प्रार्थना आणि उपासनेसाठी एकत्र येण्याचं महत्वाचं ठिकाण म्हणजे मशीद. रमजान किंवा मुस्लिम धर्मातील नागरिकांना आपलं धार्मिक कार्य, प्रार्थना करण्यासाठी मशीद मध्यवर्ती भूमिका बजावतं. इस्लाम धर्मामध्ये मशीद सामुदायिक जीवनाचं केंद्र आणि आध्यात्मिक मार्गदर्शनाचं स्रोत म्हणून काम करत असतं. रमजानच्या पवित्र महिन्यात मशिदींमध्ये विशेष प्रार्थना आणि मुस्लिम धर्मगुरूंची प्रवचने होतात, ज्यामुळे इस्लाम धर्मात एकता आणि सामूहिक उपासनेची भावना सुद्धा निर्माण होते असंही म्हटलं जातं. भारतातही अनेक मशिदी आहे. काही मशिदींना ऐतिहासिक असं महत्व प्राप्त झालंय. या मशिदींचं ऐतिहासिक महत्व, त्यांची स्थापना आणि कोणाच्या काळात या मशिदी बांधल्या गेल्या याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी अश्लेषा आणि आपण पाहत आहात वनइंडिया मराठी. भारतातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या मशिदींबाबत जाणून घेताना अनेक मशिदींचं नाव घेता येईल. मात्र सर्वात आधी दिल्लीतील जामा मशिदीबाबत आपण जाणून घेऊया. जामा मशीद ही भारतातील सर्वात मोठी आणि सर्वात प्रतिष्ठित अशी मशीद म्हणून ओळखली जाते. या मशिदींचं निर्माण 17व्या शतकामध्ये मुघल बादशहा शहाजहाने केलंय. या मशिदीची खासियत म्हणजे यात एकाच वेळी 25,000 जण प्रार्थना करू शकतात. रमजानमध्ये हजारो लोकांसाठी जामा मशीद आध्यात्मिक आश्रयस्थान असतं. इथे हजारो लोक जमून प्रार्थना करतात. या ठिकाणी इफ्तार देखील पार पडतो. या मशिदीची आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे मशिदीच्या उत्तुंग अशा मीरावर उभं राहून जुन्या दिल्लीचं दृश्य पाहता येतं. ही मशीद मुघल साम्राज्याच्या वैभवाची साक्ष सुद्धा देत असते. भारतातील दुसरी सर्वात मोठी मशीद म्हटलं म्हणजे हैदराबादच्या मक्का मदिनाचं नाव डोळ्यांपुढे येतं. या मशिदीचं निर्माण हे मोहम्मद कुली कुतुब शहाच्या कारकिर्दीत झालेलं आहे. या मशिदीच्या बांधकामामध्ये वापरल्या गेलेल्या विटांवर या मशिदीला मक्का मशीद असं म्हटलं जातं. या विटा मक्केहून आल्या गेल्या असल्याचंही म्हटलं जातं. या मशिदीचं वातावरण हे अत्यंत आध्यात्मिक आणि शांततापूर्ण असं वातावरण आहे. रमजान महिन्यामध्ये हजारो उपासक मशिदीमध्ये उपासना करण्यासाठी येत असतात. भव्य प्रार्थना मंडप आणि कोरीव कमानी हे देखील या मशिदीचं वैशिष्ट्य आहे. या मशिदीमध्ये प्रार्थना पार पडल्यानंतर चार मिनार जवळील रस्त्यांवर खवय्यांची मोठी गर्दी जमते. यानंतर नंबर लागतो तो भोपाळच्या ताज उल मशिदीचा. ही मशीद देखील भारतातील सर्वात जुन्या मशिदींपैकी एक आहे. या मशिदीला भारतातील सर्वात मोठी मशीद म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अत्यंत आकर्षक आणि भव्य पद्धतीने या मशिदीचं निर्माण करण्यात आलंय. या ठिकाणी देखील हजारो लोक एकत्रितपणे प्रार्थना करू शकतात. या विशाल पांढऱ्या रंगांच्या मशिदीमध्ये चार पांढऱ्या घुमटाचे मिनार आहे. त्याचा वापर मदरसा म्हणून केला जातो. भोपाळचे आठवे शासक शहाजहां बेगम यांच्या कार्यकाळामध्ये या मशिदीचं निर्माण कार्य सुरू झालं. मात्र आर्थिक चणचणीमुळे हे काम वेळेमध्ये पूर्ण होऊ शकलं नाही. उत्तर प्रदेशाच्या लखनौमधील बडा इमामबाडा मशिदीला देखील ऐतिहासिक महत्व प्राप्त झालेलं आहे. 1783 साली या मशिदीचं निर्माण झाले. ही मशीद तिच्यातील भुलभुलैयासाठी प्रसिद्ध आहे. तिच्या संरचनेमुळे या मशिदीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. या मशिदीतील भव्य मध्यवर्ती सभागृह आणि बारीक कलाकुसरीसाठी ही मशीद ओळखली जाते.
मशिदीच्या आजूबाजूला रमजानमध्ये सूर्यास्तानंतर अनेक पदार्थांची मेजवानी असते. रमजान काळामध्ये भेट देणं हा एक सुखद अनुभव असतो. या मशिदीमध्ये देखील मोठ्या संख्येने लोक प्रार्थना करू शकतात. यानंतर येते ती आग्रा येथील जामा मशीद. या मशिदीला देखील ऐतिहासिक असं महत्व आहे. मुघल बादशहा शहाजहाने आपली लाडकी मुलगी जहाआरा बेगम हिच्या आठवणीमध्ये या मशिदीचं निर्माण केलंय. 1648 साली मशिदीचं निर्माण झालेलं आहे. ही मशीद आग्रा येथील प्रमुख आकर्षणांपैकी सुद्धा एक आहे. या मशिदीनंतर आग्रा येथील आणखीन एक महत्वाची मशीद आहे. आग्रा किल्ल्यामध्ये असलेली ही मशीद संगमरवरमध्ये बांधली गेलेली आहे. मुघल बादशहा शहाजहाने ही मशीद खास महिलांसाठी बांधून घेतली आहे. या मशिदीमध्ये कमालीची शांतता असते. ही शांतताच येथील मुख्य आकर्षण आहे. हा मशिदीचा हॉल, खांब, त्यात केलेलं कोरीव काम हे देखील आश्चर्यचकित करणार आहे. महिलांना शांत, मोहक, आल्हाददायक वातावरण मिळावं यासाठी ही मशीद शहाजहाने बांधली गेल्याचंही सांगितलं जातं. श्रीनगरमधील हजरतबल मशीद ही भारतातील सर्वात प्रतिष्ठित मशिदींपैकी एक मशीद मानली जाते. या मशिदीचं निर्माण दल सरोवराच्या काठावर करण्यात आलंय. या मशिदीमध्ये प्रेषित मोहम्मद यांचे अवशेष असल्याचं सुद्धा मानलं जातं आणि याच कारणाने रमजान महिन्यात मोठ्या संख्येने मुस्लिम भाविक या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी येत असतात. काश्मीरमध्ये असलेल्या या मशिदीचं वातावरण हे स्वर्गाहूनही कमी नाही असं मानलं जातं. यासोबतच श्रीनगरमधील मोठी मशीद म्हणून जामा मशीद ओळखली जाते. या मशिदीची रचना ही ब्रिटिशकालीन असल्याने या मशिदीचं एक वेगळंच सौंदर्य आहे. ही मशीद 370 खांबांवर उभी आहे. या मशिदीमध्ये एकत्रितपणे 30,000 लोक नमाज पठण करू शकतात. यावरून या मशिदीचा आवाका आपल्याला लक्षात येतो. भारतातील सर्वात पहिली मशीद इसवी सन 629 साली बांधली गेल्याचं म्हटलं जातं. या मशिदीमध्ये येते केरळमधील चेरामन मशीद. या मशिदीची रचना भारतातील इतर मशिदींपेक्षा थोडी वेगळी आहे. या मशिदीच्या रचनेमध्ये इस्लामसह केरळच्या पारंपरिक वास्तुकलेचं सुद्धा मिश्रण आपल्याला पाहायला मिळतं. रमजान काळामध्ये मशिदीत इफ्तारच्या मेजवानीचं आयोजन केलं जातं. आपल्या रचनेमुळे आणि सर्वात जुनी असल्याने या मशिदीला एक वेगळंच महत्व प्राप्त झालंय. यानंतर दिल्ली येथील जमाली कमाली मशिदीला ऐतिहासिक असं महत्व आहे. दिल्लीतील गहरौली येथे असलेली ही मशीद 16व्या शतकात बांधली गेली आहे. या मशिदीत सुफी संत जमाली आणि कमाली यांची समाधी आहे. सुफी संत जमाली हे लोधी काळामध्ये राजकवी होते. यानंतर ते बाबरचा मुलगा हुमायूंच्या काळात जमालीच्या मकबऱ्याचं निर्माण केलं गेलं असंही म्हणतात. तर जमाली कमाली मशिदीची निर्मिती 1528 ते 29 या काळामध्ये केल्या गेल्याचंही सांगितलं जातं. यानंतर दिल्लीतील कुव्वत उल इस्लाम मशीद ही देखील महत्वाची मशीद आहे. कुतुबुद्दीन ऐबक यांनी या मशिदीचे निर्माण केल्याचं सांगितलं जातं. दिल्लीतील कुतुब मिनारच्या जवळ ही मशीद आहे. या मशिदीला भारतातील पहिली तुर्क मशीद म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यानंतर अजमेरची जामा मशीद देखील ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाची मशीद आहे. शहाजहाने संगमरवरमध्ये या मशिदीचे निर्माण केलंय. या मशिदीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मशीद तीन विभागामध्ये विभागली गेलेली आहे. म्हणजे ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या वनइंडिया मराठी या चॅनलला आता सबस्क्राईब करा.